नमस्कार, मी केतन येवले आणि तुम्ही पाहताय संवाद महाराष्ट्राचा न्यूज चॅनल. आपण जर पाहिलं सध्या राजकारण हे फक्त सोशल मीडियाच्या जीवावरतीच चालतं, ही गोष्ट तुम्ही पहिले लक्षात घ्या. गीतांजली शेळके पहिली गोष्ट या सोशल मीडियावरती सक्रिय होत्या, त्या घराघरापर्यंत पोहोचल्या. त्यांचा महानगरबद्दलचा असणारा त्यांचा जो काही दृष्टिकोन आहे, त्यांचा जो पॉईंट ऑफ व्ह्यू आहे, महानगर बँकेसाठी त्या काय करू शकतात, त्यांचं पुढलं विजन काय आहे, त्यांनी ते समाजासमोर नेलं माध्यमांच्या माध्यमातून. काय बोलतोय, माध्यमांच्या माध्यमातून ते समाजापर्यंत नेलं. आणि मग समाजातल्या घटकाला कळलं की कोण योग्य आहे, कोण अयोग्य आहे, आपण कोणाच्या पाठीमागं उभं राहायचं हे मतदारांनी ठरवलं. आणि मग आपण जे म्हणतो ना की माउथ पब्लिसिटी, मी पुन्हा तेच बोलतोय, सोशल मीडिया आज सगळ्यात महत्त्वाचं आहे बरं का. समाज माध्यमांवरती सोशल मीडियाच्या माध्यमातून जी जनजागृती होते किंवा समाज माध्यमांवरती मीडियाच्या माध्यमातून ज्यावेळेस तुमची पब्लिसिटी होते त्याच वेळेस तुम्ही घराघरापर्यंत पोहोचता. तुम्ही 1000 कोटी खर्च करा, तुमच्या 1000 कोटीला कवडीमोल किंमत नाही. तुम्ही किती कामं केलेत हे ज्यावेळेस लोकांपर्यंत पोहोचले जाते किंवा तुम्ही कोण आहात, तुम्ही काय कार्य केलं, तुम्ही काय विकास कामं केले, तुमचं पुढलं विजन काय आहे, तुमचा पुढला दृष्टिकोन काय आहे, समाजासाठी तुम्ही काय करणार आहात, इथून पाठीमागे समाजासाठी तुम्ही काय केलं, हे ज्यावेळेस समाज माध्यमांवरती जातं, ज्यावेळेस सोशल मीडियाच्या माध्यमातून घरोघरी जातं, प्रत्येक माणसाच्या मोबाईलवरती आज आपण पाहिलं इंस्टाग्राम आहे, फेसबुक आहे, ट्विटर आहे, व्हॉट्सॲप आहे, ह्या सोशल मीडियाच्या असणारी ही जी माध्यमं आहेत, आज प्रत्येकजण घरातला लहानांपासून मोठ्यांपर्यंत फार वृद्धांपर्यंत सगळेजण मोबाईल वापरतात. आज लोक TV फार कमी प्रमाणात पाहतात, प्रत्येकजण हा मोबाईलचा वापर करतो, सोशल मीडियाचा प्रत्येकजण वापर करतो. आणि ह्याच सोशल मीडियाच्या माध्यमातून जर सुमनताई शेळके यांची योग्यरित्या पब्लिसिटी जर झाली असती तर यांची आज किमान 4 ते 5 सीटं या निवडणुकीमध्ये निश्चितपणे लागली असती. ज्यावेळेस पारनेर विधानसभेची निवडणूक लागली त्यावेळेस पारनेर विधानसभेसाठी अपक्ष उमेदवार असणारे विजय सदाशिव औटी यांचं काम मी स्वतः केलं. सोशल मीडिया किती पॉवरफुल असतो हे त्यावेळेस लोकांना कळलं. आणि मला अनेक लोकांचे फोन येत होते, मला अपोजिटवाल्यांचंही काम भेटत होतं.